नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज रेसिपी बनवणार आहे पेढा, तो पण बिना गॅस चालवता. चला तर मग आपण पेढा कसा बनवणार आहोत तो बघूया. आपण फुटाण्यापासून पेढा बनवत आहे. चला तर मग आपण रेसिपी बघूया. आपल्याला पेढा बनवण्यासाठी लागणार आहे फुटाणा. जो फुटाणा असतो ना तो फुटाणा लागणार आहे पेढा बनवण्यासाठी. साखर लागणार आहे 1 कप, अर्धा कप मिल्क पावडर, पाऊचमध्ये येतात ना असेवाले, ते पण घेतले तरी चालेल. दुधाची फ्रेश साय, आजचं दूध होतं त्याची मी सायवरची काढून घेतलेली आहे, फ्रेश घ्यायची असेल तर. तर बघा, कमी साहित्यामध्ये आणि गॅस न चालवता तुम्हाला मी आज रेसिपी सांगणार आहे. खूप छान लागतो हा पेढा. सुकं नारळ लागणार आहे किसलेलं, तूप लागणार आहे 2-3 चम्मच, वेलची लागणार आहे 4-5. सगळ्यात आधी आपण काय करून घेऊया, हे फुटाणे छान चोळून याचे छिलके काढून घेऊया. 1 वाटी फुटाणा आहे, त्याचे छान असे चोळून चोळून छिलके काढून घेऊया, याला पाकडून घेऊया छान. त्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे चोळून घेतलेले आहे. आता याचे छिलके आपण काढून घेऊया, सगळे एका साईडला करूया, याचं चाळणीने काढून घेऊया. मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे, त्याच्यात आपण पूर्ण 1 वाटी फुटाणे टाकणार आहोत आणि याचं छान बारीक पीठ तयार करून घेणार आहोत. पीठ आपलं दळून झालेलं आहे बघा, छान बारीक झालेलं आहे. आता आपण याला चाळून घेऊया, संपूर्ण पीठ घ्यायचं आहे. काही जाळ वगैरे असलं तर निघून जाते त्याला. बघा अशा प्रकारे हे साईडला करून घेऊया. अशाच प्रकारे आपण साखर पण बारीक करूया, साईडला ठेवून देऊया आणि साखर बारीक करूया. तोच मिक्सरचा पॉट घेतलेला आहे, त्यात 1 वाटी साखर घ्यायची आहे आपल्याला. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता यातच आपण विलायची टाकून घेऊया, म्हणजे व्यवस्थित बारीक पण होऊन जाईल. विलायचीला छान सोलून घेतलेली आहे. आता आपण साखरेमध्ये टाकून हिला पण छान मिक्सरला फिरवून घेऊया. संपूर्ण विलायची घेतली 5-6, संपूर्ण टाकलेली आहे. आता छान साखर पण आपण बारीक करून घेऊया.
साखर पण आपली छान बारीक झालेली आहे. आता आपण साखर पण टाकून घेऊया. पूर्ण संपूर्ण साखर टाकायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी गोड जास्त गोड करू शकता. आता संपूर्ण साखर टाकून घेऊया. मिल्क पावडर अर्धी वाटी. त्याला मिक्स करायचं आहे छान. त्याच्या आधी आपण खोबरा खीस पण बारीक करून घेऊया. छोटी वाटीने अर्धी वाटी खोबरा खीस आहे, त्याला पण छान बारीक करून घेऊया. खोबरा खीस पण छान बारीक झालेला आहे बघा. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हा आपल्याला लास्टमध्ये लागेल, आताच काही लागणार नाही. खोबरा खीस आपण साईडला करून ठेवूया. आता आपण याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप इझी आहे पेढा बनवणं आणि टेस्टी पण तेवढाच लागतो खायला. आणि याच्यामध्ये तूप तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. जर तुम्हाला 15 दिवस वगैरे ठेवायचा असेल, फ्रीजमध्ये 15 दिवस राहतो आणि असा बाहेर 8 दिवसपर्यंत राहतो हा पेढा. जर तुम्हाला याला ठेवायचा असेल तर तुम्ही तुपाचं प्रमाण जास्त करा आणि दुधाच्या साईचं प्रमाण कमी करा. आता सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे बघा. आणि आपण होळी स्पेशल पण बनवू शकतो पेढा. आपण आता याच्यात दुधाची साय टाकूया. मिक्स करूया. आता आपण संपूर्ण दुधाची साय टाकून देऊया. पूर्ण छान मिक्स झालं पाहिजे, एक गोळा तयार झाला पाहिजे. हे 2 चमच तूप आहे, ते टाकून घेऊया. लागलं तर परत तूप साय दोन्ही पण आपण घेऊ शकतो. थोडं थोडं करून तूप टाकते.
एक घट्टसर आपल्याला डो तयार करायचा आहे. परत संपूर्ण तूप आपण घेऊया. तुपाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, साईचं पण वाढवू शकता, डिपेंड तुमच्यावर आहे. तुम्हाला जर जास्त दिवस ठेवायचं असेल तर तूप जास्त घ्या, जर लगेच संपवायचं असेल तर मग साय जास्त घ्या. पण एक डो तयार झाला पाहिजे व्यवस्थित, म्हणजे पेढा आपला बनला पाहिजे व्यवस्थित. हे बघा, थोडी साय अजून परत आपण टाकूया. परत याच्यामध्ये 1 चम्मच साय टाकते मी. मिक्स करायचं. आता डो आपला परफेक्ट बनत आहे. बघा व्यवस्थित बनल्या चालला. तूप ॲड केलं तरी चालेल. आपल्याला अर्धी वाटी साय लागलेली आहे, 2 चम्मच तूप लागलेलं आहे. याच्याऐवजी तूप जास्त, साय कमी पण घेऊ शकता. इझी आहे, झटपट बनणारे आहे. केव्हा पण जेव्हा पण आपल्याला गोड खायची इच्छा झाली तेव्हा आपण लगेच बनवू शकतो. 10 मिनिटाचं काम आहे, जास्त वेळ नाही लागत. खायला पण छान लागतात, टेस्टी. बघा आता छान व्यवस्थित गोळा झालेला आहे. आता याचे छोटे छोटे आपण पेढे तयार करून घेऊया. ज्या आकाराचे पाहिजे त्या शेपमध्ये आपण पेढा बनवू शकतो. हे बघा, पेढा म्हणू शकतो, लाडू म्हणू शकतो आपण. बघा अशाच प्रकारे आपण संपूर्ण पेढे बनवून घेऊया. छोटा अशाच प्रकारे संपूर्ण पेढे मी बनवून घेते. काहींना मी वेगवेगळे शेप पण देत आहे. आता आपण याच्यावर नारळाचा बुरका टाकूया, छान त्याच्यात मिक्स करूया. आता आपण याला खोबरा किसमध्ये कोटिंग करत आहोत. बघा, अशा प्रकारे आपण खोबरा किस लावून घेत आहोत. तसं वरून टाकलेलं आहे मी, पण तुम्हाला दाखवायसाठी परत आपण खोबरा किस बारीक केला होता ना, त्याच्यामध्येच परत आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे. थोडे वरून पण टाकूया. थोडा परत वरून खोबरा किस टाकूया. थोडे आपण याला आता पिस्त्याचे काप पण लावूया. बघा, थोडं थोडं आपण वरूनच पिस्ता पण टाकूया. बघा, आपले छान असे मस्त हेल्दीवाले पेढे तयार झालेले आहे. बघा, आपले मस्त असे हेल्दीवाले पेढे रेडी झालेले आहे. खूप टेस्टी, खूप छान, अगदी कमी वेळेत होणारे, गॅस न चालवता कमी साहित्यात अगदी परफेक्ट असे होणारे मस्त फुटाण्याचे पेढे आपले रेडी झालेले आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.